परिसरातील वस्तीच्या हक्कासाठी वस्तीच्या उज्ज्वल भविष्यासाठी आगामी पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गुलटेकडी भागात भव्य महाबैठकीचे आयोजन करण्यात आले ही महाबैठक सकल गुलटेकडी स्वर्गवासी मीनाताई ठाकरे औद्योगिक वसाहत इंदिरानगर रहिवासी कृती समितीच्या वतीने पार पडली बैठकीत स्थानिक प्रश्न मूलभूत सोयी सुविधा पायाभूत सुविधा विकास वस्तीचे हक्क नागरी सुविधा आणि येत्या निवडणुकीत निवडून येणारा नगरसेवक अथवा नगरसेविका हे वस्तीतील असावा यासह अनेक महत्वाच्या विषयांवर सविस्तर चर्चा करण्यात आली आगामी निवडणूक लक्षात घेऊन रहिवाशांचं अपेक्षापत्र आणि मागण्यांना एकत्रित आवाज देण्याचा निर्धार रहिवाशांनी यावेळी व्यक्त केला याप्रसंगी गुलटेकडी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते माझी वस्ती माझी जबाबदारी या संकल्पनेतून लोकसहभाग वाढवून वस्तीच्या विकासाचा रोडमॅप तयार करण्याचा संकल्प बैठकीत करण्यात आला आज अत्यंत चांगली गुलटेगडी भागातल्या सर्व युवकांनी एकत्र येत पहिल्यांदा आमच्या गुलटेगडीचा पॅटर्न म्हणजे आगळा वेगळा पॅटर्न म्हणता गुलटेगडीचा पॅटर्न म्हणजे काय गुलटेगडीचा पॅटर्न काय आहे आमच्या आताच्या एकवीस प्रभागामध्ये सगळ्यात जास्त वस्ती भागातले मतदार आहेत मग वस्ती भागातले सगळ्यात जास्त प्रश्न आहेत वस्ती भागातल्या सगळ्यात जास्त समस्या आहेत आणि वस्ती भागातले सर्वात जास्त मतदार आहेत त्यामुळं वस्ती भागातला कार्यकर्ता पुढच्या काळात सर्व पक्षांनी म्हणजे मी इथं बसलेले सर्व एम आय एमपासून ते आमचे भारतीय जनता पक्षा पाठून ते या मनसेपासून ते वंचित आघाडीपासून ते सर्व राष्ट्रीय राजकीय पक्ष होते या सर्वांना आम्ही इथं बसून बैठक घेऊन सर्वांना विनंती केली की गुलटेगडी पॅटर्न हा राज्यभर व पुणे शहराभर राबावं येणाऱ्या महापालिका निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त दोन हजार पंचवीस सव्वीसच्या निवडणुकीमध्ये आमच्या वस्ती भागातला जो खरा काम करतो कार्यकर्ता तो कुठंतरी लुप्त होत चाललेला आहे या कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी गुळटेकडी करण सर्व एकत्र येऊन एक आगळा वेगळा उपक्रम आम्ही हाती घेतला कार्यकर्त्याला बळ द्या बळ द्या म्हणजे फक्त स्लोगन नाही करत आम्ही आम्ही बघत असताल माझी वस्ती माझी जबाबदारी जबाबदारी काय आमची आमच्या वस्तीत तळागाळात काम करणार जो कोविडमध्ये धावून आला आमच्या घरी जो आमच्या घरी मयत झाली तर तो येतो पहिले आता ह्या काही निवडणुकीच्या काळात बरेच मोठे मोठे पक्षाचे अनेक राजकीय पक्ष येतील मी हे केले मी ते त्याच्यामध्ये या चारच्या बॅनलमध्ये एक कार्यकर्ता आमचा व्हावा आणि पुण्यातल्या एकशे पासष्ट नगरसेवकापैकी कमीत कमी चाळीस नगरसेवक हे वस्तीत काम करणारे येवड्यापासून ते पुण्यात तुम्ही बघत असताल संपूर्ण पुणे शहरामध्ये साठ टक्के झोपडपट्टी भाग आहे हे पुण्यातली जनता वसत झोपडपट्टी असेल येरवड्यातली लक्ष्मीनगर असेल या सगळ्या झोपडपट्ट्यामध्ये एक त्या भागातला काम करणारा खरा कार्यकर्ता कुठेतरी लुप्त होत चालला तो, हो तो लुप्त झालेला कार्यकर्ता लुप्त व्हावा नाही त्याला उभारी द्यायला सर्व पक्षांनी माझ्या तमाम सर्व राजकीय पक्षांना विनंती आहे यावर खऱ्या कार्यकर्त्यांना तुम्ही संधी द्यावी येणाऱ्या महापालिकामध्ये आपण झोपडपट्टी मुक्त प्रभाग झोपडपट्टी मुक्त शहर करत असतो पण झोपडपट्टीतला कार्यकर्ता महानगरपालिकेच्या सभागृहात तिथले प्रश्न उपस्थित का करत नाही त्याला संधी द्यावी हीच विनंती या बैठकीतनं केलेली आहे धन्यवाद नमस्कार मी सुरेखा का मा, मारुती कांबळे उर्फ पाखरे पर्वती विभाग मधून पतित पावन मधून काम करते माझं एक मत आहे की जो कोणी निवडून येईन त्यांनी आपल्या गुलटेकडी भागातला या अनेक आंबेडकर नगर प्रेमनगर ज्या वस्ती भागात आहे तिथला विकास झाला पाहिजे महिलांचा विकास झाला पाहिजे त्यांच्या काही गरजा आहे कामाच्या त्यांना रोजगार राहीये महिलांचे शिक्षण असून ते धुण्या मांडण्याची कामं करतात त्यांच्यापर्यंत तो रोजगार कसा पोहोचला पाहिजे नगरसेवकाच्या खात्यामधून या बरेच काही गोष्टी त्यांना तिथपर्यंत वस्तीपर्यंत जायला पाहिजे जा, जात नाही परत त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न आहे चुमुकलींचा काही गोष्टी घडल्यात आपल्या माळेगावमध्ये आता एक घटना घडलेली आहे ताजीच घटना आहे आपली माळेगावची त्या घटनेवर म्हणजे आपलं पेट्रोलिंग जास्तीच पाहिजे पोलिसांचं जेवपर्यंत पेट्रोलिंग नाही होत त्यापर्यंत महिला आणि लहान चुमुकल्या त्या सुरक्षित नाहीये त्या सुरक्षित कशा होतील त्याच्यावर आपण कायद्याने विचार केला पाहिजे नगरसेवक नाही आमदार हे प्रत्येक गोष्टी म्हणजे जे आज उमेदवार आहे त्यांनी विचार करून म्हणजे त्याच्या कायद्याचा भाग राहिला पाहिजे बस... नमस्कार जय हिंद जय महाराष्ट्र मी ललित तिंडे पुणे जिल्हा संपर्क प्रमुख महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राज्य परिवहन कामगार सेनेचा से शहराध्यक्ष आणि ह्या वस्तीत माझा जन्म झालेला आहे वस्तीतल्या व्यथा वस्तीतल्या काय गोष्टी ह्या सगळ्या आम्हाला स्वतःला माहिती आहे अनेक गोष्टीवर संकट येऊन गेलेले आहेत वस्तीवर पण त्यावेळेस आम्ही सगळे एकत्र झालो तेव्हा आम्ही एक, एक संकट टोळू शकलो माझी फक्त आता एकच इच्छा आहे की आम्ही वर्षानुवर्ष पक्षामध्ये काम करतोय म्हणजे आई तर आमच्याकडे आता हे माझी वस्ती माझी जबाबदारी म्हणजे आम्ही एक वस्तीसाठी सगळे एकत्र एक आलेलो आहे आणि एक एकत्र येऊन आम्हाला वस्तीचा विकास करायचा आहे कारण की का आतापर्यंत हो। आम्हाला भरपूर काही लोकांनी बाहेरच्या लोकांनी नगरसेवकांनी वस्तीवर अन्याय केलेला आहे याड्यात काढण्याचा प्रयत्न केलेला आहे परंतु आता आम्ही जेवढे सगळे एकत्र आलेले फक्त या वस्तीसाठी आलेले आहेत का व मी वस्तीचा वस्ती, वस्ती माझी या संकल्पनेमधून आम्ही सगळे एकत्र आलेलो आहे भविष्यामध्ये आम्ही एक ठरवलेलं आहे कुठल्याही पक्षात तुम्ही काम करा कोणताही पक्ष असू दे कुठला राजकीय पक्ष असू दे कोणताही पक्ष असू दे फक्त एकच ठरवलं आहे की आमच्या वस्तीमधला उमेदवार पाहिजे आणि आमच्या वस्तीमध्ये वो राहणारा फाईल की त्याला जाण पाहिजे वस्तीतली अशा अशा सर्वांना आम्ही आणि सगळे एकत्र आले सगळ्यांना शुभेच्छा या माझी वस्ती माझी जबाबदारी या आत्ताच्या बैठकीवर आणि इथून पुढच्या याच्या कार्यकारणीवर किंवा कार्यावर माझा पूर्ण विश्वास आहे कारण इथून माग काय झालं की लोकांना ती संधी नाही मिळाली लोक एखाद्याच्या मागे उभे राहण्याला सक्षम होते पण फक्त पैशांसाठी म्हणून उमेदवारी जाहीर करायची निवडणूक लढवायची आणि मग ती निवडणूक जी आहे ती फक्त पैशांपुरती मर्यादित ठेवायची त्याच्यामुळे लोकांपुढं असा सक्षम पर्याय नाही आला कधीच आता आम्ही सगळ्यांनी मिळून तेच ठरवले की आमची वस्ती आणि आमच्या वस्तीमध्ये असलेले प्रॉब्लेम असतील समस्या असतील ज्या काही गोष्टी आहेत ज्या वस्ती लेवलला आम्ही अनुभवल्या आहेत ज्या आम्ही जगलोय त्या आमच्याच लोकांनी एकत्र यायचं आणि आमच्याच लोकांनी त्या सोडवायच्या कारण काय झालेलं इथून जितकी मागची वर्ष आहेत त्यांचं कार्यकाळ मला काढायचं नाही किंवा त्यांचं कार्य काढायचं नाही पण त्यांना त्या समस्यांची जाणीवच नाही त्याच्यामुळे त्यांच्याकडनं त्याचे त्याचं निरासन होणार याची खात्रीच नव्हती त्याच्यामुळे आता आम्ही असंच ठरवलंय की आमची वस्ती आमचा उमेदवार आणि आमचा विकास आम्हीच करणार धन्यवाद मी या वस्तीचा नागरिक रवींद्र मोरे मी इथं माझा जन्म झालेला आहे गेल्या वीस ते पंचवीस वर्षामध्ये वस्ती या भागामध्ये प्रश्न असे गंभीर निर्माण झालेले जसं आमच्या या बैठकीत अगदी खेळीमेळीच्या वातावरणात बैठक सुंदर पार पडली परंतु या पंधरा ते वीस वर्षामध्ये जे वस्तीची आदोगती झाली त्या आदोगतीला कुठल्याही राजकीय पक्षांनी घत म्हणजे कधी त्याला वेळ दिला नाही प्रश्नांचं निरसन केलं नाही त्याच्यामुळं आमच्या वस्तीतील काही राजकीय पक्षामध्ये काम विविध पक्षाचे अगदी काँग्रेस पक्षापासून ते भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना ह्या सगळ्या पक्षामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी ही बैठक आयोजित केली त्याच्यामध्ये असा प्रश्न आहे की आमच्या वस्तीचा कोणत्याही पक्षाचा नगर उमेदवार असो त्याला उप जर नगरसेवकाला त्याला उमेदवारी मिळाली तर तो त्या फक्त पूर्ण वस्ती त्याच्या पाठीमागे एकमताने उभी राहील अशी ही आमची भूमिका होती जेणेकरून या वस्तीतील प्रश्न मिटतील त्या संदर्भातली आमची ही भूमिका माझं नाव योगेश रणदिवे क्रमांक एकवीस मधनं ओपन गटातून उमेदवारी मागतोय दुसरी गोष्ट आता मी राष्ट्रवादीचं काम करतो जर मला जर वस्तीचा जर नवीन वस्तीमध्ये जर समजा आपले काही काम असं तर सगळ्या गोष्टी करायला मी तयार आहे विषय कसा आहे की समजा वस्तीमधनं जर आपला उमेदवारी आपला जर एखादा उमेदवार हवा असेल तर वस्तीमध्ये आपण एक नवीन पॅनल तयार करून त्या गोष्टी आपण केले पाहिजे तसे आपली एक आपल्या एकच वस्तीसाठी आपण बघितलं नाही पाहिजे बाकीच्या बी वस्ती आहे बाकीच्या सोसायटी आहेत तिथं पण आपण लक्ष दिलं पाहिजे माझी वस्ती माझी जबाबदारी कसे आहे आतापर्यंत वस्तीच्या वस्तीमध्ये वस्तीमध्ये नागरिकांना भरपूर अडचणींना तोंड द्यावं लागलं जसं काय कोरोना आला कोरोनामध्ये पण बरेचसे मान्यवर कोणीच नव्हतं पण पब्लिक मध्ये त्यांना अन्न पाणी निवारा कोणीच विचारत नव्हतो तर स्थानिक कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन हे सगळं आम्ही ते मॅनेज केलं तिथं त्यावेळेला नागरिकांनी असं सांगितलं की ज्या वेळेला आमच्या वस्तीमधले आमचे कार्यकर्ते एवढं सगळं करू शकतात तर मग बाहेरचा का मग असं करून वस्तीतल्या नागरिकांची पण ही इच्छा आहे की वस्तीतलाच उमेदवार असावा वस्तीतलाच कोणीतरी नगरसेवक व्हावं म्हणून मी लखन वासुदेव वासुदेवाय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचा पर्वती मतदारसंघाचा युवकाध्यक्ष आहे आजी प्रामुख्याने आमची बैठक झाली या वस्ती भागामध्ये माझी वस्ती माझी जबाबदारी वस्तीतल्या जब ज्या मूलभूत प्रश्न आहेत लोकांचे आज भयमुक्त झाले पाहिजे गुन्हेगारी मुक्त झाले पाहिजे आज जे व्यसनमुक्त जे झालेले तरुण तरून। त्या तरुणाला रोजगार कसा भेटेल आज आमच्या वस्तीमध्ये शैक्षणिकाचा मुद्दा आहे बेरोजगाराचा मुद्दा आहे महिलांना रोजगाराचा प्रश्न आहे आज आमच्या इथल्या ज्या सरकारी शाळा आहेत या आज बंद पडण्याच्या मार्गावर आहेत म्हणून या बैठकीचे प्रामुख्याने असं होतं की आज माझी वस्ती माझी जबाबदारी याच्यामधनं आम्हाला वस्तीमधले कसे प्रश्न सोडवता येतील कसे हे पोरं चांगल्या मार्गाला लागतील कसे गुन्हेगारी मुक्त हा परिसर होईल कशा आमच्या महिला भगिनींना अं रात्री बेरात्री मोकळे फिरता येईल पोलिसांचं संरक्षण कवस्थांना कसं मिळेल या प्रश्न आमची चर्चा झालेली आहे आणि जे मूलभूत रस्ते असतील ज्या ड्रेनेज असतील आता जे महानपालिका आल्यानंतर जो काही नगरसेवक होणार आहे आमची अशी प्रमुख मागणी आहे की वस्तीचा हा पन्नास टक्के आहे आता आंबेडकर नगर प्रेमनगर आणि गुलटकडी मर्च्छ नगर असा भाग आहे म्हणून आमची अशी प्रमुख मागणी होती सामाजिक कार्यकर्त्याची की जो कोण नगरसेवक होणार आहे तो वस्तीतला असावा कारण जो या वस्तीमध्ये ज्यांनी भोगले ज्यांनी रस्त्याच्या समस्या लाईटीच्या पाण्याच्या ड्रेनेजच्या सार्वजनिक शौचालयाच्या समस्या ज्यांनी भोगल्यात हे समस्या नागरिकांच्या जर मांडायच्या असतील तर, तर हा वस्तीतला सामान्यातला सामान्यातला घरातला गरीब कुटुंबातला कुठल्या नेत्याच्या घराण्यातला नाही घराण्या ना नाही हा सामान्यातला कुटुंबातला आवाज येत्या महानगरपालिकेमध्ये गेला पाहिजे आणि त्या नागरिकांच्या समस्या सुटल्या पाहिजे या प्रमुख ह्या बैठकीचं हे महत्व होतं नमस्कार माझं नाव राम मरिवा मोरे माझा जन्म औद्योगिक वसाहत गुलटेकडी या भागातलाच आहे लहानाचा मोठा इथेच झालो आणि सर्वात मूलभूत प्रश्न म्हणजे आपल्याला आपल्या परिवारातल्या काही ज्या गोष्टी असतात ह्या आपल्याला माहीत असतात तसंच आमच्या या मिटिंगचा स्लोगन काय आहे माझी वस्ती माझी जबाबदारी माझी वस्ती म्हणजे माझं परिवार आहे त्या परिवारामध्ये काय काय खंत आहेत काय काय प्रॉब्लेम्स आहेत हे मला म्हणजे प्रकर्षाने माहीत आहेत आणि हे वस्तीतल्या प्रत्येकाला माहित आहे आम्हाला इथे सगळ्यांना जमण्याचं कारण एकच आहे की वस्तीतल्या समस्या या वस्तीतल्या उमेदवारालाच माहीत असतात वस्तीतल्या व्यक्तीलाच माहीत असतात अगदी त्या ड्रेनेज लाईन पासून तर ते व्यसनादनतेपर्यंत छेडछाडीपासून ते शिक्षणापर्यंत या सगळ्या तर त्याचे प्रश्न हे भविष्यात पालिकेमध्ये समाजापुढे मांडणारा कोणी असेल हा बाहेरचा व्यक्ती मांडूच शकत नाही तो येणार दोन मिनिट बोलणार जाणार परंतु वस्तीची प्रकर्षाने जी मांडणी मांडणी मांडू शकतो हा वस्तीतलाच व्यक्ती मांडू शकतो याकरता आम्ही सर्वांनी हा निर्णय घेतला की आपल्याला कुठल्याही पक्षाचा असो तो उमेदवार वस्तीतला मिळावा आणि तो उद्या पालिकेत जावा आणि आमच्या वस्तीचं प्रतिनिधित्व करावं आमच्या समस्या मांडाव्या एवढाच आहे